महर्षी विठ्ठल रामजी शिंदे हायस्कूलमधील एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवच्या दहावीच्या बॅचचे स्नेहसंमेलन संपन्न. शिक्षकांचा यथोचित सत्कार. तब्बल पस्तीस वर्षांनंतर इयत्ता दहावीतील सर्व मित्रांनी एकत्र येत शालेय जीवनातील आठवणींना उजाळा दिला. यावेळी गुरुजनांचा सत्कार करण्यात आला तर शेवटी शाळेला भेट देण्यात आली. यावेळी एकूण सत्तर मित्रमैत्रिणींनी उपस्थिती लावली. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे हायस्कूलमधील एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवच्या दहावीच्या बॅचचे स्नेहसंमेलन शहरातील एका हॉटेलात पार पडले. प्रारंभी तत्कालीन शिक्षकांचे वाजत गाजत समारंभस्थळी स्वागत करण्यात आले. यावेळी शिक्षकांचा यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी हरिभाऊ रोचकरी, पद्माकर मोकाशे, ए डी खोत, सतीश कदम वरपे, प्रताप हंगरगेकर, श्रीमती वनमाला जाधव, श्रीमती शेवाळेबाई, श्रीमती उषा चव्हाण, अनिल शिंदे, भगवान शिरसाट आदी गुरुजनांनी आवर्जून उपस्थिती लावली. लातूर जिल्हा स्त्रीरोग तज्ज्ञ संघटनेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल डॉ. डॉ. भाऊराव यादव, पत्रकार संघाच्या तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल प्रदीप अमृतराव, बचत गट प्रभाग अध्यक्ष श्रीमती सुनीता इंगळे तसेच पर्यवेक्षिकापदी निवड झाल्याबद्दल श्रीमती अनिता बोंदर आदींचा यावेळी विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे पा प्रास्ताविक प्रकाश मगर, सूत्रसंचालन शेषनाथ वाघ तर आभार माधुरी दीक्षित श्रीसागर यांनी मानले. राष्ट्रगीत व महाराष्ट्रगीताने कार्यक्रमाची सुरुवात तर पसायदानाने सांगता करण्यात आली. कार्यक्रमाला डॉक्टर भाऊराव यादव, उमेश लोहार, प्रवीण कुलकर्णी, सुषमा मलबा भोसले, श्रीमती सुनीता इंगळे इस्कांडे, सविता खोपडे, कविता नरवडे भिसे, रुपाली डाळिंबकर जोशी, प्रतिभा नायकवाडीकर इंगळे, संगीता जाधव, विनय डोईफोडे, अमोल नाईक, राजेश मगर, गणेश दिरगुळे, समाधान कदम, विकास मलबा, अखलाप नदाफ आदी सत्तर सत्तर वर्गमित्र व मैत्रिणींची उपस्थिती होती. शिक्षकांचा छडीचा प्रसाद. सध्या जरी वर्गातून छडी गायब झाली असली तरी बहुतेक सर्वच वर्गमित्रांना शालेय जीवनात छडीचा मार खावा लागला होता. शिक्षकांनी केलेल्या शिक्षेमुळेच बहुतेक विद्यार्थी जीवनात यशस्वी होऊ शकले, म्हणून यावेळी आवर्जून छडी आणण्यात आली होती. यावेळी प्रत्येकाने शिक्षकांच्या छडीचा उलट्या हातावर प्रसाद घेतला.